yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पदयात्रा, होम टू होम व्हिजिट आणि रिक्षाद्वारे प्रचार शिगेला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आजपासून बरोबर आठ दिवसांनी म्हणजेच गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी मतदान होणार आहे. तर मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता जाहीर प्रचार बंद करावा लागणार. त्यामुळे प्रचारासाठी अवघे सहाच दिवस शिल्लक राहिल्यामुळे पदयात्रा, कॉर्नर बैठका, होम टू होम व्हिजिट करून महापालिकेच्या निवडणुकीतील उमेदवार मतदारांना आपलेसे करू लागले आहेत. सोलापुरातील सव्वीस प्रभागांमध्ये एकशे दोन जागांसाठी पाचशे चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्यासाठी आता सुमारे पाचशे रिक्षांद्वारे देखील स्पीकरच्या माध्यमातून प्रचार सुरू झालाय.
प्रकाशमान रस्ते आणि वीज पुरवठा.
आपल्या अडीअडचणी सोडवणाऱ्या आपल्या हक्काच्या उमेदवारांना.
Solapur शहरातील गटबाजी विसरून भाजपचे तिन्ही आमदार भाजपच्या विविध उमेदवारांच्या विजयासाठी ताकद लावत आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे या सर्व बाबींवर वॉच ठेवून आहेत. तर महाविकास आघाडीकडून सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे, आडम मास्तर विविध मुद्दे मांडून हवा करू लागले आहेत. शिंदे सेनेचे एक्कावन्न शिलेदार निवडणुकीच्या मैदानात असून राष्ट्रवादी आणि शिंदेंची बहुतांश ठिकाणी युती झाली आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागात भाजपचे, शिंदे सेना, अजितदादा गटाचे, ठाकरे शिवसेनेचे, काँग्रेसचे तसेच इतर विविध पक्षांचे उमेदवार जोमाने प्रचार करू लागले आहेत. एकूणच सोलापुरातील प्रचार शिगेला पोहोचला असून उद्यापासून देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांच्या मोठ्या सभा प्रचारात अधिक रंग भरणार आहेत. Solapur शहरात महापालिका निवडणूक आणि सिद्धेश्वर यात्रा एकत्र आल्यामुळे अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस महासंचालकांकडे केली मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या दुपारी दोन वाजता सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जगदंबा चौकापर्यंत रोड शो करून आपल्या एक्कावन्न उमेदवारांचा करणार प्रचार. जगदंबा चौकात होणार सभा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर दुपारी साडेबारा वाजता घेणार प्रचाराची जाहीर सभा. मुख्यमंत्री काय बोलणार याची सोलापूरकरांना उत्सुकता. Solapur झेडपीसाठी लागणार दोन हजार सातशे अठ्ठावन्न मतदान केंद्रे, तर लागणार तेरा हजार सातशे नव्वद कर्मचाऱ्यांचे मनुष्यबळ. राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असल्यामुळे महापालिका क्षेत्रात मिळणार सार्वजनिक सुट्टी.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.
राष्ट्रवादी एकत्र येण्यावर अजित पवारांचे सूचक विधान. महापालिकांमध्ये दोन्ही गट एकत्र लढत असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये समाधान असल्याचे केले मान्य. राज्यातील पहिल्या टप्प्यातील वीस जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम सोमवारी जाहीर होण्याची शक्यता. Marathi माणूस एकसंघ राहू नये म्हणून फोडाफोडीचं राजकारण होत आहे. Marathi माणसावर संकट आल्याने आम्ही एकत्र आलोय. आज नहीं तो कभी नहीं, संयुक्त मुलाखतीतून ठाकरे बंधूंचे विधान. जागतिक कीर्तीचे तसेच पद्मश्री, पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचं वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी प्रदीर्घ आजाराने पुण्यात निधन. कोल्हापूर पालिकेची रणधुमाळी अंतिम टप्प्यात. काल काँग्रेस पक्षाचा वचननामा प्रसिद्ध, तर आज ठाकरे सेनेचा वचननामा प्रसिद्ध केला जाणार. रस्ते, पाणी प्रश्न, उद्यानं, स्वच्छता यावर प्रकाश झोत. पुण्यामध्ये दिव्यांगांच्या शिक्षणासाठी बांधिलकी जपण्याची गरज, यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी केलं. आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन, देशभरातून साडेतीनशे प्रतिनिधी सहभागी. पुण्यात जानेवारी अखेरीस पीएमपीएलच्या ताब्यात पन्नास नवीन ई बसेस होणार दाखल. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण. पंकज देवरे, अध्यक्ष पीएमपीएल यांची माहिती. खासगी शिकवणी चालकांवर आता सरकारचा अंकुश. राज्यातील शाळांमध्ये खासगी शिकवणी वर्ग चालकांनी यशस्वी होण्याची हमी देऊ नये, असं शिक्षण विभागानं केलं स्पष्ट. याबाबत मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. न्यायालय, शाळा, रुग्णालय परिसर कुत्र्यांपासून मुक्त ठेवा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे सर्व राज्यांना आदेश.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Reel star Atharva Sudame याला पीएमपीचा पन्नास हजारांचा दंड, परवानगी न घेता रीलचे चित्रीकरण केल्याचा आरोप. Maharashtra कर्नाटक सीमा प्रश्नांसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार सुनावणी, ज्यात Maharashtra सरकारने कर्नाटकातील Marathi भाषिक गावे Maharashtra त समाविष्ट करण्याच्या मागणीवर होईल चर्चा. बदलापूर एमआयडीसीत भीषण स्फोट, तीन कंपन्या जळून खाक, सलग आठ ते दहा स्फोट, मात्र कोणतीही जीवितहानी नाही. मुख्य प्रतोद आणि प्रतोदांना मंत्री दर्जा देण्याचा निर्णय, देण्यात येणाऱ्या सुविधांमध्येही होणार वाढ. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मुख्यमंत्र्यांचे मोठे विधान, कार्यकर्त्यांची इच्छा स्वतंत्र लढण्याची होती, पण युतीचा निर्णयच योग्य, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य.
Kia, movement that inspires.
पणजीत आजपासून रंगणार जागतिक Marathi संमेलन, अध्यक्षपदी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांची नियुक्ती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार उद्घाटन. डिसेंबर महिन्यात इंडिगोची विमानसेवा कोलमडून पडल्याने सुधारणांची मागणी जोर धरू लागलेली असताना इंडिगोने बुधवारी एअरबस कंपनीच्या A three two one X L R या सुसज्ज विमानाची झलक सोशल मीडियावर केली शेअर. हे विमान दिल्लीत दाखल झाले असून या श्रेणीतील भारतातील हे पहिलेच विमान आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर सात पूर्णांक चार टक्क्यांपर्यंत पोहोचण्याचा सांख्यिकी मंत्रालयाचा अंदाज. आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी बुधवारी भारतातील अमेरिकेच्या दूतावासाकडून इशारा जारी. अमेरिकेतील कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या विद्यार्थ्यांना देशाबाहेर पाठवले जाऊ शकते आणि व्हिसा रद्द केला जाऊ शकतो, दूतावासाच्या सूचना. ट्रम्प यांचा जगाला मोठा झटका, युएनसह सहासष्ट आंतरराष्ट्रीय संघटनांमधून अमेरिकेचे एक्झिट. ट्रम्प प्रशासनाच्या हिताच्या विरोधात असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटना आणि करारामधून अमेरिका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.